सांगलीतील सर्वहित हॉस्पिटलला आज 25 वर्ष पूर्ण. 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सर्व वैद्यकीय स्टाफ, मेडिकल युनिट, नर्सिंग स्टाफकडून शुभेच्छा. सांगलीतील सर्वहित हॉस्पिटलला आज 25 वर्ष पूर्ण झाले. डॉक्टर महेश शाह यांनी 25 वर्षापूर्वी सर्वहित हॉस्पिटल सुरू केले. यामध्ये त्यांना नेहमीच समाज उपयोगी रुग्णसेवा करीत अनेक रुग्णांना वाचवण्याचं काम केलं. SANGLI मिरज रोडवर सर्वहित हॉस्पिटल असून सध्या डॉक्टर महेश शाह आणि डॉक्टर नमन शाह हे रुग्णालयाचा कारभार पाहत आहेत. या रुग्णालयात विविध आजारावर उपचार केले जातात, तर स्ट्रोक आणि न्यूरोक्रिटिकल केअर युनिटसुद्धा इथे सुरू आहे. आज सर्वहित हॉस्पिटलला 25 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सर्व वैद्यकीय staff, medical unit, nursing staff यांच्याकडून तसेच रुग्णांचे नातेवाईक यांच्या वतीनं महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी सुद्धा शुभेच्छा दिल्या. प्रशासकीय अधिकारी संचिता खोत, डॉक्टर स्वप्नील पाटील, HR Prasad Joshi आदींसह स्टाफ उपस्थित होता. यावेळी डॉक्टर महेश शाह आणि डॉक्टर नमन शाह यांनी लवकरच आपण नव्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट होत आहोत, तर सर्वांचं सहकार्य असंच राहू दे अशी अपेक्षा बोलून व्यक्त केली.
सहकार्यामुळे आणि त्यांच्या आमच्यासाठी जे काय आमचे राबतात स्वतः समूह, त्यामुळे आहे. आमचं एकट्याचं काय क्रेडिट नाही, सगळ्याचं टीम वर्क आहे. आणि ह्या पुढं आमच्याबरोबर जे येणार आहेत त्याला आम्ही बरोबर घेणार आहोत आणि पुढे आपण वाटचाल चालू ठेवूया. आणि तुम्ही जे केलं त्याबद्दल सर्व मी सर अजित यांनी भाभी सगळ्यांचा मी आभार.
Bureau report, SBN Marathi, Sangli.